तो एक देव करून घ्यावा.
आपुला तो एक देव करून घ्यावा.
आपुला तो एक देव करून घ्यावा.
आपुला तो एक देव करून घ्यावा.
तेने विना जीवा सुख नोहे.
तेने विना जीवा सुख नोहे. तेने विना जीवा सुख नोहे.
आपुला तो एक देव करून घ्यावा.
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 तेने विना जीवा सुख नोहे.
तेने विना जीवा सुख नोहे. तेने विना जीवा सुख नोहे.
ये रती माईके दुखाची जनती.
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 नाही आदि अंती अवसान.
नाही आदि अंती अवसान. नाही आदि अंती अवसान.
अविनाश करी आपुलिया ऐसे.
अविनाश करी आपुलिया ऐसे.
अविनाश करी आपुलिया ऐसे.
अविनाश करी आपुलिया ऐसे.
लावी मना पिसे गोविंदाचे.
लावी मना पिसे गोविंदाचे. लावी मना पिसे गोविंदाचे.
ये रती माईके दुखाची जनती.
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 नाही आदि अंती अवसान.
नाही आदि अंती अवसान. नाही आदि अंती अवसान.
तुका म्हणे एका मरणेची सरी.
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 उत्तमची उरे कीर्ती मागे.
उत्तमची उरे कीर्ती मागे. उत्तमची उरे कीर्ती मागे.
ये रती माईके दुखाची जनती.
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 नाही आदि अंती अवसान.
नाही आदि अंती अवसान. नाही आदि अंती अवसान.
बार कुमाई.
जय जय गोपाल कुमाई.
बार कुमाई. बार कुमाई, बार कुमाई, बार कुमाई, बार कुमाई, जय जय बार कुमाई. बार कुमाई, बार कुमाई, बार कुमाई, बार कुमाई, जय जय बार कुमाई. जय जय बार कुमाई, जय जय बार कुमाई, बार कुमाई, ताळी वाजवा. बार कुमाई, बार कुमाई, बार कुमाई, जय जय बार कुमाई, जय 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 बार कुमाई.
परशुरामजी महाराज, प्रवीण बापू, प्रवीण बापू.
आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला तो एक देव करून घ्या.
आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला तो एक देव करून घ्यावा.
तेने विना जीवा सुख नाय, तेने विना जीवा सुख नाय. येरती माई के दुखाचे जनाती, येरती माई के दुखाचे जनाती.
तेने विना जीवा सुख नोवे, तेने विना जीवा सुख नोवे. येरती माईका दुखाची धनाती, येरती माईका दुखाची धनाती.
नाही आदि अंते आवसाने, नाही नाही आदि अंती अवसान, नाही आदि अंती. नाही आदि अंती, नाही आदि अंती. आ नाही आदि आदि, नाही आदि नाही आधी अंती अवसान, येरती माई के दुखाचे धनती, येरती माई के दुखाचे धन.
नाही आदि अंती अवसान, नाही आदि अंती अवसान. नाही आदि अंती अवसान, नाही आदि अंती नाही आदि अंती अवसान, नाही नाही आदि अंती अवसान, नाही आदि अंती
टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी वाजवा. आहा. विठ्ठल विठ्ठल. श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, आदि शक्ती मुक्ताबाई की, सनातन हिंदू धर्म की, गौ माता की, मोठे बाबा की, नथू सिंग बाबा की, कृष्णाजी माऊली की, दामोदर बाबा की, जनार्दन स्वामी महाराज की, राधा राणी सरकार की, सावले सरकार की, बोलो रे बाई सब संतन की, हर हर. आहा, टाळी वाजवा, टाळी वाजवा. हरी हरी आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने बिना जीवा सुख नव्हे. एरती माईके दुःखाची जनती नाही आदी अंत्य अवसान. अविनाश करी आपुली आयसे, अविनाश करी आपुली आयसे, लावी मना पिसे गोविंदाचे. एरती माईके दुःखाची जनती नाही आदी अंत्य अवसान. तुका म्हणे एका मरणीची सरे, तुका म्हणे एका मरणीची सरे, उत्तम चिवरे कीर्ती मागे. एरती माईके दुःखाची जनती नाही आदी अंत्य अवसान. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज आदिशक्ती मुक्ताबाई की, सनातन हिंदू धर्म की, गौ माता की, मोठे बाबा की, नथू सिंग बाबा की, कृष्णाजी माऊली की, दामोदर बाबा की, जनार्दन स्वामी महाराज की, राजा राणी सरकार की, आवले सरकार की, अपने अपने माता पिता की, बोलो रे भाई सब संतन की. हरी आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने बिना जीवा सुख नव्हे. एरती माईके दुःखाची जनती नाही आदी अंत्य अवसान. अविनाश करी आपुली आयसे, अविनाश करी आपुली आयसे, लावी मना पिसे गोविंदाचे. एरती माईके दुःखाची जनती नाही आदी अंत्य अवसान. तुका म्हणे एका मरणीची सरे, तुका म्हणे एका मरणीची सरे, उत्तम चिवरे कीर्ती मागे. एरती माईके दुःखाची जनती नाही आदी अंत्य अवसान. महायोगपीठे तटे भीमरत्यं वरं पुंडलिकाय दातन मुनींद्रे समागत तिष्ठं तमानंद कंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम
हरी पांडुरंग गुरु प्रथम नमन दुसरे चरण संतांची त्यांच्या कृपादानी कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकर दयाळा तुमचा अनुग्रह लाभलं पावन झालो चराचरी. ओम नमो जय देव वेद प्रतिपाद्य जय जय सरस्वती आत्मरूपा देवा तुझी गणेशु सकल वर्त मध्ये प्रकाश म्हणे निवृत्तीदास अवधारी तुझे सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्र विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. करारविंदेन पदारविंदं मुखारविंदेन विन्वेषयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं बालमुकुन्दं मनसा स्मरामि. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. जीवे विभस्वामृतमेत दिवो गोविंद दामोदर माधवेती. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव. मनोजव मारुत तुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमत्तं वरिष्ठं वातात्मजवानरयुक्त मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. आई हनुमंत विराजी कथा करो मती अनुसार प्रेम सहित गती धरो पधारी जिय पवन कुमार. हे राधा मेरी स्वामिनी मैं राधे जी को दास जन्म जन्म मोहे दीजियो श्री वृंदावन को वास. बरसाने की राधिका नंद ग्राम के श्याम इनके पग में बंदन करू करू कोटि कोटि प्रणाम. आना रे घनश्याम आना सुंदर श्याम हमारे हरि kirtan में आना रे प्रभु श्याम हमारे हरि kirtan में.
वो प्रभु आप भी आना, संग राधा जी को लाना। वो प्रभु आप भी आना, संग गोपियों को लाना। लाना री गनी जाम हमारे हरि kirtan में, आना सुंदर श्याम हमारे हरि kirtan में। राधे तेरे चरणों की रज धूल जो मिल जाए, सच कहता हूँ मेरी तकदीर बदल जाए। इरादे मेरे जीवन की बस एक तमन्ना है, बस एक तमन्ना है, तुम सामने हो मेरे, मेरा दम ही निकल जाए। सच कहता हूँ मेरी तकदीर बदल जाए, राधे तकदीर बदल जाए, सच में तकदीर बदल जाए। इथं बसलेले सगळे कानादेशातलेच लोक आहात ना? हा, तर ऐका, मी प्रत्येक kirtan जर कानादेशामध्ये करत असेल तर मला सांगायला आवडतं, कारण मी स्वतः कानादेशातला आहे आणि माझ्या कानादेशामध्ये जर kirtan करायचं असेल तर मला सगळा परिचय द्यावा लागेल. की जसं की नारद महर्षींशी संवाद साधत असताना भगवंताला नारद महर्षींनी विचारलं, देवा जर मला तुझी भेट घ्यायची असेल तर कुठं भेटणार आहे? जर तुला भेटायचं असेल हाक मारायचं तर काही शक्य नाही, कारण तुझं एक नाव नाहीये, तुझे हजारो नाव आहेत. जसं की हे हरी तारू नाम छे हजार, काना तारू नाम छे हजार, कहा नाम लिखवी कंकोत्री, प्रभु तारू नाम छे हजार, नाम छे हजार, कहा नाम लिखवे कंकोत्री. तुझे हजारो नाव आहेत, जसं की हे श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगत व्यापका जनार्दना आनंदगणा विनाशा सकळ देवाधिदेवा कृपाळुवाजी केशवा महानंदा महानुभावा सदाशिवा सज्जरूपा, इतकी सगळी नाव आहेत. देवा मला जर हाक मारायचं असन तर कोणत्या नावानं हाक मारायचं? देवानं सांगितलं मला हाक मारायची गरजच नाही. जर माझं दर्शन घ्यायचं असेल, माझी गाठभेट करून घ्यायची असेल तर हाक मारायची गरज नाही. मग जिथं माझे भक्त माझं गुणगान गातात ना तिथं माझे
माझे भक्त गाती जेथे नारदा मी उभा तेथे, नारदा मी उभा तेथे, नारदा मी उभा तेथे. माझे भक्त गाती जेथे, नारदा मी उभा तेथे, नारदा मी उभा तेथे, नारदा मी उभा तेथे.
माझे भक्त गाती जेथे,
नारदा मी उभा तेथे,
नारदा मी उभा तेथे, नारदा मी उभा तेथे.
माझे भक्त गाती जेथे, नारदा मी उभा तेथे, नारदा मी उभा तेथे, नारदा मी उभा तेथे.
जिथं माझं भक्त गुणगान गातात का तिथं माझी हजेरी असते. माझे भक्त जिथं गुणगान गातात तिथं भगवंत सांगतात माझी हजेरी असते. अजून दुसरं प्रमाण सांगतात, जेथे कीर्तनाची जागा तेथे, जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा. म्हणजे जर आता धुळ्यामध्ये सुभाष चौकामध्ये जर kirtan चालतंय आणि जर पंढरपुराचा मालक कीर्तनातून उभा राहतोया, मग मला सांगा पंढरपुराचा मालक जर का इथं कीर्तनात येऊन हजेरी लावतोय, मग माझ्या काना देशाची कानुबाई येत नसेल का हो? माझ्या काना देशाची श्रीमंती कानबाई माता येत नसेल का? जर पंढरपूरना मालक इथपर्यंत येईल आहे ना, मग आपल्या काना देशाची देवी आलेली आहे. आणि देवी जर आलेली असेल तर अर्ध्या मिनिटासाठी देवीचं स्वागत करूयात, मग चिंतनाकडे वळूयात.